शिक्षक आणि बारावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीच्या प्रेम कहाणीमध्ये गावात खळबळ माजवून दिली आहे. हे प्रकरण इतकं वादात सापडलं की याची तक्रार थेट शिक्षण मंत्र्यांपर्यंत पोहोचली. यानंतर शिक्षकाला तात्काळ सस्पेंड करण्यात आलं, तसंच त्याच्याविरुद्ध विभागीय चौकशीचे आदेशही देण्यात आले. पण संध्याकाळ होताच या प्रकरणात नवा ट्विस्ट आला आहे. या शिक्षकाविरोधात त्याच्याच शाळेतल्या दहावीमधल्या अल्पवयीन मुलीने छेडछाड केल्याची तक्रार दाखल केली. या प्रकरणी शाळेच्या आणखी तीन शिक्षकांना हटवण्यात आलं आहे. राजस्थानच्या राजसमंद जिल्ह्यात ही घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे प्रकरण राजकीय उच्च माध्यमिक विद्यालय दौडामधलं आहे. मंगळवारी शिक्षक इंद्रजित सिंग यांच्यावर बारावीच्या विद्यार्थिनीला पळवून नेल्याचा आरोप करण्यात आला. यानंतर गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात शाळेच्या बाहेर जमा झाले. तसंच त्यांनी शाळेला कुलूप लावलं आणि आंदोलनही केलं. याची माहिती मिळताच पोलीस आणि शिक्षक विभागाचे अधिकारी शाळेत पोहोचले आणि त्यांनी गावकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला.